नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील एक ज्येष्ठ अभिनेत्री म्हणून सुहास जोशींना ओळखले जाते. आपल्या अभिनयाच्या जोरावर सुहास जोशींनी प्रेक्षकांच्या मनात वेगळे स्थान निर्माण केले आहे. आतापर्यंत त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांनी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रात काम केले आहे. सुहास जोशी यांची व्यावसायिक अभिनयाची कारकीर्द विजया मेहता दिग्दर्शित आणि जयवंत दळवी लिखित बॅरिस्टर मध्ये इसवी सन 1972 मध्ये सुरू झाली. सख्खे शेजारी शेजारी, बॅरिस्टर आणि गोष्ट जन्मांतरीची ही त्यांची काही गाजलेली नाटके आहेत. त्यांनी गंभीर तसेच विनोदी भूमिका देखील साकारल्या आहेत. सुहास जोशी यांचा नुकताच प्रदर्शित झालेला झिम्मा झिम्मा 2 या चित्रपटामुळे त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. प्रपंच, अग्निहोत्र, ललित 205, आठवणी, कुंकू, बोगदा यासारख्या अनेक चित्रपट व मालिकेमुळे त्या खूप प्रसिद्ध झाल्या आहेत. सुहास जोशी यांच्या पतीचे नाव सुभाष जोशी असं आहे. तेही नाटकवेडे आणि प्रायोगिक नाटक चळवळीतील कलावंत होते. सुहास जोशी यांना दोन मुले आहेत, सोनाक्षी जोशी आणि मुलगा साकेत जोशी. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला संपूर्ण माहिती? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.